रायगड जिल्ह्याला बुधवारी मुसळधार पावसाने झोडपले. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला तर धबधबेही ओसांडून वाहत होते. अशातच खोपोली इथल्या झेनिथ धबधब्यावर पाण्यात आनंद घेण्यासाठी गेलेल्या एका सहा जणांच्या ग्रुपमधील एक तरुणी पाण्यात वाहून गेल्याने तिचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. घटनास्थळावरून काही अंतरावर तिचा मृतदेह सापडून आला. स्वप्नाली क्षीरसागर वय बावीस असं मृत तरुणीचं नाव असून ती खोपोलीतल्या कृष्णा रेसिडेन्सी या परिसरात राहणारी असल्याची माहिती समोर येते. धबधब्यावर पाण्यात आनंद घेणं या तरुणीच्या जीवावर बेतलंय. दरम्यान काल आपत्कालीन विभागाकडून नागरिकांना मुसळधार पावसाचा इशारा देत सतर्कतेचा इशारा दिला गेला होता. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून खोपोलीच्या झेनिथ वॉटरफॉल इथे खोपोलीतील कृष्णा रेसिडेन्सी या परिसरात राहणारे रहिवासी क्षीरसागर आणि त्यांचे नातेसंबंधीय निसर्गाचा आनंद घेण्यासाठी गेले होते. यावेळी जोरदार पाऊस सुरू झाला व अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने सात जण त्या ठिकाणी अडकून पडले. पाणी वाढत असल्याने त्यांनी पाण्याचा प्रवाह ओलांडून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. यावेळी तीन महिला पाण्यात बुडू लागल्या. यानंतर त्यांच्या सोबत असलेल्यांनी त्वरित मदतीसाठी संपर्क केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन व खोपोलीतील गुरुनाथ साठेलकर यांच्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या सामाजिक संस्थेच्या सदस्यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन बचाव कार्य सुरू केलं. या बचाव कार्यात आयशा शेख आणि मोनिका क्षीरसागर या महिलांना सुखरूप वाचवण्यात यश आलं. मात्र स्वप्नाली क्षीरसागर ही युवती पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेली होती. यानंतर रेस्क्यू टीमकडून स्वप्नालीचा शोध सुरू झाला. प्राप्त वर्णनानुसार तिची खोपोली पोलीस स्टेशन यंत्रणेने आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य यांनी कसोशीने शोध घेतला असता साधारणतः एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर स्वप्नालीचा मृत अवस्थेतील मृतदेह आढळून आला. या घटनेमुळे क्षीरसागर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
आज दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी सुमारे सव्वा पाच वाजता अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था या ग्रुपवरती मेसेज पडला की झेनिथ वॉटरफॉल येथे काही पर्यटक अडकले आहेत. तात्काळ आमची टीम त्या ठिकाणी पोचली व दोन महिलांना सुखरूप बाहेर काढण्यात आम्हाला यश मिळालं. पण दुर्दैवी एक महिला त्या प्रवाहात वाहून गेल्याची माहिती आम्हाला त्यांच्याकडून कळाली. तात्काळ आम्ही तिचं शोधकार्य सुरू केलं. एक तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्हाला तिचं शव हे घटनास्थळापासून दोन ते अडीच किलोमीटर लांब हे नदीच्या प्रवाहात सापडले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.